राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा.
नमस्कार कृषी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सर्वात अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि माहिती शेवटपर्यंत नक्की बघा. नमो शेतकरी योजना आठवा हप्ता दोन हजार रुपये या दिवशी खात्यात जमा होणार. बघा तर नवीन यादी आलेली आहे. केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. या घोषणेनंतर आता राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता कधी वितरित होणार हा प्रश्न प्रत्येक शेतकरी विचारत आहे. सध्याची राजकीय परिस्थिती आणि सरकारी प्रक्रिया विचारात घेतल्यास या हप्त्यासाठी निधी कधी मंजूर होणार आणि हे प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे कधी जमा होणार याबद्दलचे सविस्तर विश्लेषण आणि संभाव्य वेळापत्रक खालीलप्रमाणे दिलेले आहे. हप्त्याला उशीर होण्याची मुख्य कारणे. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजेच नगरपंचायत, नगर परिषद यांच्या निवडणुका सुरू आहेत, ज्यामुळे आचारसंहिता लागू आहे. या पार्श्वभूमीवर योजनेसाठी आवश्यक निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेवर परिणाम झाला आहे. निवडणुकांचे आव्हान. कोर्टाच्या निर्देशानुसार एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती पूर्ण करायच्या आहेत. यामुळे नगरपंचायत निवडणुका संपल्यानंतर लगेचच जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचे वेळापत्रक जाहीर होण्याची शक्यता आहे. आचारसंहितेचा धोका. निवडणुकांचा कार्यक्रम सातत्याने सुरू राहिल्यास आचारसंहितेमुळे निधी वितरणावर पुन्हा अडथळे येऊ शकतात. निधी वितरणाचे संपूर्ण वेळापत्रक म्हणजेच हिवाळी अधिवेशन केंद्रस्थानी. नमो शेतकरी योजनेसाठी अंदाजे अठराशे ते एकोणीसशे कोटी रुपयांच्या निधीचा आवश्यकता आहे. सध्या या निधीची तरतूद झालेली नाही, त्यामुळे हा निधी मंजूर करण्यासाठी हिवाळी अधिवेशनावर अवलंबून राहावे लागणार आहे. हिवाळी अधिवेशन म्हणजेच आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून राज्याचे हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. पुरवणी मागण्या. आठ डिसेंबरला अधिवेशनात पुरवणी मागण्या सादर केल्या जातील. मंजूर प्रक्रिया. नऊ डिसेंबर रोजी या मागण्यांवर चर्चा होऊन त्या मंजूर केल्या जातील. साधारणपणे नऊ किंवा दहा डिसेंबर रोजी राज्यपाल याला मंजुरी देतील. जी आर निर्गमित करणे. पुरवणी मागण्यांमध्ये या योजनेसाठी निधीची तरतूद झाल्यानंतर राज्य शासनाकडून निधी वितरणाचा शासकीय निर्णय निर्गमित केला जाईल. संभाव्य तारीख. या सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यावर साधारणपणे नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर राज्य शासनाच्या माध्यमातून हप्ता वितरित केला जाण्याची शक्यता आहे. आचारसंहितेचा धोका आणि उपाय. जर निवडणुकीची पुढील आचारसंहिता लगेच लागू झाली तर हप्ता पुन्हा एकदा अटकू शकतो, परंतु याचा एक तोडगा आहे. अधिवेशनादरम्यान मंजुरी. हिवाळी अधिवेशन सुरू असतानाच निधी मंजूर करून त्याचा जी आर निर्गमित केला जाऊ शकतो. अडथळा दूर. एकदा निधी वितरणाचा जी आर निर्गमित झाल्यानंतर हप्ता वितरित करण्यासाठी आचारसंहितेचा कोणताही अडथळा येणार नाही. त्यामुळे या योजनेचा हप्ता प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यापूर्वी राज्य शासनाकडून निधी वितरणाचा जी आर येणे आवश्यक आहे. सध्याच्या सर्व चर्चा केवळ शक्यतांवर आधारित आहे. जर तर आणि अधिकृत तारीख जी आर झाल्यानंतरच कळेल. पुढील अपडेटसाठी नमो शेतकरी योजनेच्या निधी वितरणासंबंधी कोणताही अधिकृत जी आर किंवा माहिती आल्यास त्याची अचूक अपडेट नक्कीच दिली जाईल. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करावे, कारण लवकरात लवकर तुम्हाला असे व्हिडिओज तुमच्यापर्यंत येण्यासाठी. तर पुन्हा भेटूया आपण याचीच पुढच्या माहितीसोबत. धन्यवाद.